आज आपण ह्या माळरानावरील कच्च्या रस्त्याने जाऊन असं काय या ठिकाणी विशेष पाहणार आहोत की आपण ही या ठिकाणचे दृश्य पाहून आश्चर्यचकित व्हाल. असं हे डोंगराचा भाग आहे. या ठिकाणी ही दरी आहे. तर आता आपण या ठिकाणावर आलेलो आहोत. तर हे समोर जे दिसत आहे या झाडावर पहा, ही अशा प्रकारची दरी आहे. ही दरी शिखर शिंगणापूर डोंगर रांगेतली दरी आहे. पण आपण जवळ गेल्यानंतर हे समोर बघतोय की ह्या एकच भले मोठे झाड आहे आणि या झाडावर अनेक वानर आहेत. आणि तिथं जाऊन आपण पाहिल्यानंतर लक्षात आले की हे वानराचंच झाड आहे की काय असं वाटायला लागलं. ज्याप्रमाणे झाडाला फळं असतात इतकी वानरं या एका झाडावर बसलेली दिसली आम्हाला. तर बघा हे काही वानर किती आहेत. आणि आता आपण या ठिकाणी वाघजाई मंदिर म्हणून अपरिचित असे असणारे या वाघजाई दऱ्यामध्ये आलेलो आहोत. तर हा वाघजाई दरा कुठं आहे म्हणाल तर हे सातारा जिल्ह्याच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणारं खुटबाव या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर अंतरावर पुढं आल्यानंतर या डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले हे वाघजाई दरा म्हणून प्रसिद्ध असे असणारे या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी आणि आई वाघजाईचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
अपरिचित असे हे असणारे शिखर शिंगणापूरच्या डोंगर रांगेमध्ये हे असणारे एकमेव ठिकाण आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण पावसाळ्यामध्ये आलेलो आहोत आणि येथे बाराही महिने या ठिकाणी पाणी वाहत असते. तर हा धबधबा आपण पाहतोय या ठिकाणी आणि या ठिकाणी हा दुसरा एक धबधबा आहे. आणि देवींच्या मूर्ती अशा भयंकर आहेत. अशा प्रकारचा हा धबधबा आहे. आणि ही भली मोठी अशी असणारी दरी लांबपर्यंत आपण पाहत आहोत. आणि या पत्र्याच्या शेडजवळ ह्या ब्रिज वरून पुढे गेल्यानंतर आपल्याला वाघजाई देवीचे दर्शन होणार आहे. तर आपण हा दरा आधी संपूर्ण पाहून घ्या. अशा प्रकारचा हा दरा आहे. हा परिसर आपण पाहत आहोत. आता आपण या ठिकाणी वाघजाई देवीचे दर्शन घेण्यासाठी आता निघालेलो आहोत. तर आता आपण देवीचे दर्शन घेणार आहे. पण या ठिकाणी ही आई वाघजाईचे दर्शन घेऊन एकामेकाच्या खांद्यावर उभा राहून वर एक मूर्ती आहे. ही मूर्ती याचे दर्शन घेतले जाते. तर असे हे अपरिचित असे असणारे दर्यामध्ये एकांतात वसलेले हे वाघजाई मंदिर आपण पाहतोय. तर अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. या मंदिराला येण्यासाठी दहिवडीहून मार्डीला आणि मार्डीहून खुटबाईला यावं लागते. तिथून पुढे.